खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून आणि सामाजिक कार्यकर्ते जालिंदर कोतकर यांच्या पाठपुराव्यातून केडगाव शास्त्रीनगर दत्त मंदिर परिसरात सुशोभीकरण करण्यात येत आहे. या कामाचा शुभारंभ उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते झाला. यावेळी माजी सभापती मनोज कोतकर, लताताई शेळके, गौरी नन्नवरे, गणेश नन्नवरे, अशोक कराळे, रामदास क्षीरसागर महाराज, नंदू ओहोळ, शिवाजी पळसकर, बहिरू कोतकर, अजित कोतकर, सुमित लोंढे, भरत ठुबे, सोनू घेंबुड, बाबासाहेब कोतकर आदी उपस्थित होते. सचिन कोतकर यांनी केडगावला विकसित उपनगर करण्यास कटिबद्ध असल्याचं सांगितलं.
महाराज, आपण केडगावमध्ये जवळजवळ खासदार साहेबांनी जवळ 11 सभा मंडप हे आपल्या केडगावसाठी मंजूर केले. त्यासाठी 1 कोटी 10 लाख रुपये निधी मंजूर केला आहे. त्याच्यातले आपण चार चार सभा मंडप सुरू केलेत, चार ना तिसरा सभा मंडपच काम सुरू केलंय व कम दत्त. तसंच आज सांगायची गोष्ट म्हणजे अशी की त्याच्यात तुम्ही माहिती नाही घेतली. आज केडगावसाठी जवळजवळ 2 कोटी रुपये परत रस्त्याच्या कामासाठी मंजूर केलेत. आज तुम्हाला वाटलं असेल माझं काहीतरी काम होतं, पण लोकांना सांगावं लागेल ना, त्याचं दुसरं यायची नारळ फोडायला आणि आपण सांगायचो की हे काम आपण करण्यापेक्षा 10-10 लोकांना सांगण्यापेक्षा आपणच सांगावं लागणार आहे. की सांगायचा मुद्दा असा की केडगावमध्ये जो काही विकास कामाचा जो काही फ्लो कमी झाला होता, ह्या फ्लोमध्ये एक 2, 2.5, 3 वर्षाच्या काळामध्ये मनोज असेल, इथलचे स्थानिक नगरसेवक असतील, गौरवताई नन्नवरे असतील, शेळकेताई असतील, राहुलजी कांबळे असतील, ते जरी आज हजर नसले तरी हे सगळे कंटिन्यू फॉलोअप घेतात. या फॉलोअप घ्यायचं कारण म्हणजे असं की कुठलंही काम हे काय सहज गेलो आणि पत्र दिलं म्हणजे असातला कुठला प्रकार होत नाही. जर डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितलं आता प्रस्तावामध्ये सर की किती दिवसापासून तुम्ही याचा फॉलोअप घेता, हे तुमच्या लक्षात आलं की कुठलंही काम करायचं असेल तर वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष कुठलं कुठलंही काम होत नाही. तर संदीप दादा आणि भाऊंच्या जो काय त्यांनी खेडेगाववरती विकासाचा जो काय डोंगर उभा केला होता व याच्यामध्ये विकासाचा डोंगर करत असताना जो काही लोकांना शब्द दिला असेल किंवा लोकांचे कामं केले, तर त्यांचा प्रतिनिधी म्हणून जर मला जर गावात जर फिरायचं असेल तर त्यांच्या इतकं तर काय काम करू शकत नाही, पण त्यांचा थोडा का होईना नखा इतकं काम करायचा प्रयत्न मी करतोय.
सन्माननीय खासदार सुजयदादा विखे यांच्या निधीतून आपण ह्या मंदिरासाठी सुशोभीकरणाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्या निधीबद्दल सन्माननीय खासदार आपल्या केडगावकरांच्या वतीने त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि याचबरोबर केडगावमध्ये एकूण 11 मंदिराला सभा मंडपाच्या कामाचं निधी खासदार साहेबांनी आपल्याला केडगावकरांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे.
त्याचबरोबर त्यांचं विशेष प्रेम आपल्या केडगाववर आहे. कोणतंही काम सांगा कधीच आबा आजपर्यंत नाही म्हणले नाही. म्हणजे रस्त्याचं काम असेल, लाईटचं काम असेल, आपण या भागामध्ये 200 केव्हीचे 5 ट्रान्सफॉर्मर उपलब्ध करून दिले. त्याचे 2 काम आता चालू आहेत आणि 3 काम आपण आता थोड्याच दिवसात चालू करणार आहे. जे 200 केव्हीचे 5 ट्रान्सफॉर्मर दादांनी केडगावसाठी उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर रस्त्याचा प्रश्न असेल, ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न खासदार साहेबांच्या माध्यमातून आपले उपलब्ध निधी उपलब्ध होतोय आणि त्याच्यातून ते सोडवण्याचं काम आपले सर्व नगरसेवक म्हणून दादा हे करतच आहेत. त्याचबरोबर आबांच्या माध्यमातून आणि संदीप दादांचं मार्गदर्शन कायमच असतं.
सुशोभीकरणासाठी खासदार सुजयदादांच्या निधी मंजूर झाला आणि ज्यावेळेस या दत्त मंदिरात जे सभामंडप झाले, हे सभामंडप देखील तत्कालीन खासदार दिवंगत खासदार तुकारामजी गडाख साहेब यांच्यामुळे या ठिकाणी हा सभामंडप झालेला आहे. म्हणजे नक्कीच या शास्त्रीनगर परिसरावर आणि त्यातली त्यात दत्त मंदिर परिसरामध्ये या दत्त मंदिरात आवर्जून खासदार साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला. नक्कीच या गल्लीला खासदार गल्ली म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्याचं कारण असं आहे का जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर गावात एखाद्या ठिकाणी काम पडतं आणि ते काम या ठिकाणी या शास्त्रीनगर परिसरातील दत्त मंदिरात झाले. मी खासदार साहेबांचे, आबांचे आणि उपस्थित सर्वांचेच मनापासून आभार मानन की त्यांनी या केडगावसाठी भरीव विकास निधी आपल्याला उपलब्ध करून दिला.
ज्यावेळेस पहिला कार्यक्रम आपण वृक्षारोपणाचा घेतला त्यावेळेस बहुतांशी सर्व नगरसेवक आणि जालेंद्र शेठ कोतकर इथे उपस्थित होते. तर त्यावेळेस सहज का मंदिर फार बरेच वर्षे झाले ते सुशोभीकरण गरजेचं आहे असा हा विषय निघाला आणि तो विषय जालेंद्र शेठ कोतकर यांनी एवढा पुढे नेला की त्याचं आज रूपांतर सचिन आबा आपल्या हस्ते आज होत आहे. ही सर्वात आमच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. वेळोवेळी सर्व सहकार्य करणारे आपल्या वार्डातले नगरसेवक या सर्वांचे मनपूर्वक आभार यासाठी की गेल्या वर्षी मंडळाने एक कथा घेतली होती, त्याला आपले चारही नगरसेवक सातही दिवस पूर्ण वेळ उपस्थित होते. प्रतिनिधी उपस्थित राहत नाही अशी जी तक्रार इतर वार्डाची असते त्या वार्डात आपल्याबाबत अतिशय चांगला अनुभव या लोकांचा आहे.
आणि विशेष करून याच्यामध्ये कोणता स्वार्थ नाही, काय नाही, परंतु एक सर्वसामान्य जनतेची जी रखडलेली कामं आहेत ती विशेष प्रयत्नातून या ठिकाणी व्हावीत म्हणून सर्व आजी नगरसेवक, माजी नगरसेवक, केडगावमधील संपूर्ण कार्यकर्ते, ज्येष्ठ व्यक्तिमत्व सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी एक म्हणजे आबांकडे पाहिलं की बरोबर साहेब जरी इथं नसले तरी साहेबांच्या आठवणीत की एक कामाची हातोटी आणि एक कामाची चिकाटीचा जो विषय साहेब असताना आपण इथं पाहिलंय, ती आबांना पाहिल्याच्या नंतर साहेबांचीच आठवण येते. असं सुंदर कामाची एक रूपरेषा आहे.
की जरी दादा इथं नसले तरी दादांचं आपल्याकडे लक्ष आहे कुठलेही. आणि आणखी दोन गोष्टी सांगून जातो. आज जे आपलं सुशोभीकरणाचं भूमिपूजन झालेलं आहे, ते भूमिपूजन हे त्रिमूर्ती असणाऱ्या भगवान दत्तात्रयाच्या मंदिराच्या प्रांगणाचं झालेलं आहे. आणि आपण समोर जर बोर्ड पाहिला तिथं सुद्धा त्रिमूर्तीच आहे, ब्रह्मा विष्णू महेश. म्हणजे माननीय खासदार साहेब विखे साहेब, त्यानंतर आपले लाडके आमदार जगताप साहेब, आणि त्यानंतर आपलं सर्वांचं लाडकं नेतृत्व होतं असं संदीप दादा, माझ्या जीवस्य कंठाशी असणारे माझे दोस्त.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar News bureau, Ahmednagar.
27 February 2024 Shilpa garden येथे होणाऱ्या श्रीनिवास कल्याणम महोत्सव आपल्या नगरच्या इतिहासात पहिल्यांदाच आयोजित केला आहे. सगळ्यांना ह्या दैविक आणि नयनरम्य अशा सोहळ्यात सहभागी होण्याचा लाभ मिळणार आहे. श्रीनिवास कल्याणम म्हणजे श्री तिरुपती बालाजी भगवान यांचे लग्न. यासाठी खास तिरुपती येथून गाभाऱ्यातल्या सिद्ध मूर्ती नगर येथे येणार आहे. असा हा सुवर्णयोग आपल्या नगरकरांना लाभत आहे.
सदर कार्यक्रम हा सर्व समाज बांधवांसाठी निशुल्क ठेवण्यात आला आहे. तसेच तिरुपती येथील लाडू प्रसाद म्हणून सगळ्या भाविकांना देण्यात येणार आहे. दिनांक 27/2/2024, वेळ संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत. स्थळ शिल्पा गार्डन, नगर पुणे रोड.